माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कोर्टी तालुका पंढरपूर येथील एका शेततळ्यात पती पत्नीसह एका पाच वर्षाच्या मुलाचा पाण्यात पडून मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना सोमवारी दुपारी चारच्या सुमारास घडली असून ही दुर्दैवी घटना घडली की आत्महत्या आहे यावर पोलीस तपास करीत आहेत. या प्रकरणी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. विजय लोंढे वयवर्ष तीस, प्रियंका लोंढे वयवर्ष अठ्ठावीस आणि प्रज्वल लोंढे वयवर्ष पाच, राहणार मंगळवेढा अशी मृतांची नावे असून लोंढे पती पत्नी आपल्या लहान मुलासह कोर्टी परिसरामध्ये आले होते. दरम्यान कोर्टी येथील सिंहगड कॉलेज परिसरातील डॉक्टर निखिल लाड यांच्या शेततळ्यात ही घटना घडली. स्थानिक लोकांना या घटनेची माहिती मिळताच पोलिसांना खबर देण्यात आली. त्यानंतर तळ्यामध्ये बुडालेल्या तिघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान ही दुर्दैवी घटना घडली की आत्महत्या आहे याबाबत पोलिसांनी तपास सुरू केला असून लोंढे कुटुंबीय या परिसरात आहेत का याचाही तपास पोलिसांनी सुरू केला आहे. पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अनिल पाटील, वीरसेन पाटील यांनी घटनास्थळावर जाऊन पाहणी केली असून या घटनेची नोंद करण्यात आली आहे व अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.